पहिल्याच दिवशी Bigg Bossने पळवलं सदस्यांच्या तोंडचं पाणी. पाण्यासाठी दिसली सदस्यांमध्ये तडफड. Bigg Boss Marathi season पाच सुरू झालेला आहे. सोळा सदस्यांनी घरात एंट्री केलेली आहे. सोळाही सदस्य धमाकेदार एंट्री सोबत आता प्रेक्षकांना मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि अशातच पहिल्याच दिवशी Bigg Bossने सदस्यांची परीक्षा घेण्याची सुरुवात सुरू केली आहे. हल्लीच Bigg Bossचा नवीन प्रोमो आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Bigg Bossला सगळे सदस्य मिळून अपील करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की Bigg Boss, आम्हाला आमच्या दिवसाची सुरुवात अंघोळीने करायची सवय आहे आणि घरात पाणी नाही आहे, त्यामुळे तुम्ही काहीतरी करा. यावर Bigg Bossचं उत्तर आलेलं आहे की आता घरातलं फक्त पाणी गेलेलं आहे, आता तुमच्या तोंडचं पाणी सुद्धा जाणार आहे. हे ऐकल्यानंतर सगळे सदस्य शॉक्ड आहेत. आता बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की Bigg Boss पहिल्याच दिवशी कसं करतोय सदस्यांची फजिती आणि हा सीझन कसा पुढे जातोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात, तुमचा फेवरेट कंटेस्टंट कोण असणार आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी, लेटेस्ट अपडेटसाठी, Bigg Boss गॉसिपसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.